एक नूर आदमी दस नूर कपडा ही टॅगलाईन आहे या साडी शॉपची. तर याचा अर्थ नेमका काय?
मनुष्याचं सौंदर्य जर एक पट असेल तर कपड्याचं सौंदर्य दहा पट असतं.
हं, हं.
म्हणजे कपडे घातल्यानंतर त्याचं नूर बदलतो, त्याचा असा अर्थ होतो. प्रत्येक स्त्री ही सम्राज्ञीच असते, आपल्या घरची, आपल्या मनाची, आपल्या संसाराची.
हं, हं, हं. हं.
त्यामुळे सम्राज्ञी हे नाव मला योग्य वाटलं आणि ते नाव मी ठेवलं.
हां.
भारत हा आपला इतक्या विविधतेने नटलेला देश आहे, तर इतक्या प्रकारच्या साड्या आहेत आपल्याकडे आणि त्यांचं वैशिष्ट्य वेगवेगळं आहे.
हं, हं.
मग असं का करू नये असं मला वाटलं आणि ती कल्पना मग अंमलात आणण्यासाठी मग मी हे शॉप मी सुरू केलं.
हां. अच्छा.
ही कल्पना डोक्यामध्ये होती की काश्मीरपासून कन्याकुमारी, केरळपर्यंत प्रत्येक राज्याची वेगळी साडी आहे.
हं, हं.
की अरे माहेश्वरची साडी आहे, चंदेरी साडी आहे, भागलपूरची साडी आहे, बालुचरी आहे, म मधुबनी आहे, म्हणजे कित्येक साड्या, एकशे सहासष्ट साड्यांचे प्रकार आहे.
हं.
एक तरी माहेश्वरी, एक तरी पैठणी असावी, एक तरी चंदेरी असावी असं महिलांना वाटतंच वाटतं.
हं. म्हणजे तुमचं वय वर्ष बासष्ट, बिझनेसमध्ये उतरलात.
थांबायचं नाही, आत्तापर्यंत करत आले तेही पुढे करत राहायचं.
हं. हं.
तुम्ही कधीही परफेक्ट नाही होत.
हं.
तुम्ही लहान मुलाकडून सुद्धा काही ना काही शिकता.
हं.
फक्त तो विचार तुमच्यातमध्ये हवा आणि तुमचे पाय जमिनीवर हवे.
हं. ही जी सम्राज्ञी साडी आहे, तुम्हाला काय वाटतं पुढच्या तीन चार वर्षांमध्ये, पाच वर्षांमध्ये नेमकी कुठे असेल?
एक दिवस असं वाटतं की माझ्या स्वतःच्या सम्राज्ञीच्या नावाने एक साडी मी ब्रँड म्हणून तयार करायला सांगितलेली पण आहे, फक्त आता डिझाईन काढून द्यायची आहे त्यांना.
हां. हं. मुस्लिम महिलांचा जो पेहराव आहे तो साडी नाहीये. त्यांना तुम्ही काय सांगाल?
अपनी पहचान अपने लिबास से नहीं, अखलाक से होनी चाहिए.
हं. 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 का एका वाक्यामध्ये साडी म्हणजे नेमकं काय महिलांसाठी?
भारताची जी संस्कृती आहे, भारताची जी परंपरा आहे, तेच साडी म्हणजे स्त्रीचं सौंदर्य.